लोकांनो, गुणवान पत्नी म्हटलं की प्रत्येकासमोर सावित्रीचं नाव डोळ्यासमोर येतं. मात्र या ठिकाणी मी तुम्हाला एखाद्या व्यक्तीला पत्नी जर सरस्वतीच्या रूपात भेटली तर तुम्हाला ते लक्षातच येणार नाही. आणि म्हणून मी सांगलीचे सुप्रसिद्ध डॉक्टर सॉरी Adv कृष्णा पाटील यांनी त्यांच्या मला वाटतं फेसबुकवर त्यांच्या लग्नानिमित्त लग्नाच्या वाढदिवसानिमित्त जी जो लेख टाकलेला आहे पत्नीस पत्र म्हणून, त्याचा संक्षिप्तपणे मतितार्थासह ही क्लिप बनवत आहोत. तर doctor sorry Adv Krishna Patil Sangli हे प्रसिद्ध वकील आहेतच आणि त्यापेक्षा ते समाज निरीक्षण करून समाजाला उपयोगी व्हावेत म्हणून त्यांचे लेखसुद्धा खूप प्रेरणादायी असतात. कोरोना काळामध्ये असाच मृत गणू नावाच्या <clears throat> व्यक्तीला त्याच्या पत्नीला व मुलीला त्यांनी न्याय देऊन जमीन आणि इस्टेट मिळवून दिली होती. त्या अर्थात त्यांच्याच त्या नातेवाईकांकडून ती कहाणी ऐकून आश्चर्य वाटलं आणि असेच बरेचसे लेख माझ्या वाचनात आले. अद्याप मी त्यांचं पुस्तक वाचलेलं नाही हे मी प्रांजळपणे कबूल करतो. तर हे पत्र त्यांनी पत्नीस मुद्दामच समाजामध्ये जनजागृती व्हावी या हेतूने लिहिलं असावं असं मला वाटतं. कारण आज संपूर्ण देशभर कौटुंबिक व्यवस्था एवढी खिळखिळी झालेली आहे की मला विश्वसनीयरित्या समजले की प्रत्येक जिल्ह्यात किमान सहाशे ते एक हजार घटस्फोटाची प्रकरणं सुरू असतात आणि ते नवविवाहितांचे म्हणजे. आणि त्याच्यातला दुसरा भाग असा की बरेचसे हे जे घटस्फोट सुरू असतात त्यामधील जे एकल बाळं तयार होतात ती बाळं एक आईपासून किंवा वडिलापासून, बहुतांशी वडिलापासून वंचित राहतात आणि पुन्हा एका अस्वस्थ समाजाची निर्मिती व्हायला सुरुवात होते. तर या उलट Adv कृष्णा पाटील हे सुरुवातीपासूनचा जीवनपट सांगतात की त्यांची सासू अत्यंत गुणवान आणि समाजातले यांच्यातील नीतिमत्ता आणि धार्मिक गुण लक्षात ठेवून पडकं घर असलेल्या घरात यांना देत या आपल्या मुलीला देतात आणि पुढे जवळपास तीन चार वर्ष ते त्यांच्या पत्नीला एक दागिना सुद्धा घेऊ शकत नाहीत, हे वास्तव त्याच्यात दिलेलं आहे.
एका ठिकाणी ट्रिपवर जाताना इतरांच्या बायका कशा सोन्याने मढलेल्या असतात आणि यांची पत्नी मात्र फक्त एका मंगळसूत्रावर असते. मात्र तरी ती हसत हसत म्हणते की तुम्हीच नवराच माझा खरा दागिना. तर या कुटुंबियांनी रामाच्या पुढे चौदा वर्ष सात वर्ष सात म्हणजे एकवीस वर्ष वनवास भोगलेला आहे. आणि त्यांची ही पत्नी सुरुवातीला कित्येक वर्ष शेतात <clears throat> म्हशी चारायला घेऊन जाणं अशा याच्यात सहभागी होते. नंतर त्यांना काही शिक्षिकेची जेमतेम सहाशे महिन्याची नोकरी मिळते, तेही कौटुंबिक कारणास्तव पुढे सोडावी लागतं. आणि आणि कौतुकाची गोष्ट म्हणजे ते ॲडव्होकेट नसतातच, ते साधे जे आपलं बॉल बेरिंग वगैरेचे जे स्पेअर पार्ट असतात त्या दुकानामध्ये सेल्समन असतात. आणि त्यांचा तो व्यवसाय काही म्हणजे त्यांची नोकरी सोडून ते स्वतः दुकान टाकण्याची उठाठेव करतात आणि त्याच्यातही त्यांना प्रचंड लॉस येतो. अशा रीतीनं अठराशे विश्व दारिद्र्य जगत दोन मुलांसह यांचा संसार सुरू असतो. तर आपण <clears throat> आता मुख्य मुद्द्याकडे येऊ की जीवनात बरेचसे टक्के टोनपे खाल्ल्यावर आणि दोन अपत्य झाल्यावर आणि ते जिल्हा परिषदच्या शाळेत जाण्यालायक झाल्यावर त्यांची पत्नी या ऑटोमोबाईल सेल्समनला सल्ला देते की तुम्ही व लॉचं शिक्षण घ्या. आणि हे पुढे चार पाच वर्ष शिक्षण घेतात, पुन्हा कुटुंबाची कुतरोड होत राहते. म्हणजे त्या दुकानात दिवसभर बा बाळाला घेऊन बसतात, दुकानात काही मालही विक्रीला नसतो, उलट येणारे जे उधारीवाले असतात ते टोमणे मारतात, नातेवाईक यांना टोमणे मारतात. आणि हे कुठे चार चौघात नातेवाईकात जाण्याच्या सुद्धा याला घाबरतात, कारण लोक यांची आर्थिक परिस्थिती पाहून हा पैसे मागेल की काय अशाच त्यांच्या मानसिकता असतात. तर असं हे यांचं कुटुंब प्रवास सुरू असताना आज मात्र त्यांची परिस्थिती भिन्न आहे. त्यांचा तासगावला मोठा तीन चार माळ्याचा बंगला आहे, त्याच्यामध्ये चार पाच वकील, स्टेनो, टायपिस्ट वगैरे काम करतात. त्यांच्या हाताखालून इंटर्नशिप करून गेलेले वकील आज जज झालेले आहेत आणि आज ते सुख समृद्धी असं ऐश्वर भोगत आहे. मात्र त्यांच्या पत्नीच्या गुणांचं लक्ष म्हणजे आपण जर चिंतन केलं तर श्रद्धा, सबुरी, संयम आणि धीर आज जे नवीन पिढीला आवश्यक आहे हे गुण आपल्याला अभ्यासाला मिळतात. अशाच रीतीनं आपले अपत्य घडवणं घडवताना बाहेरून कुठून कर्ज काढून त्यांना शिक्षण देत नाहीत की आपल्या गरिबाचा आणि दुःख दुःखाचा पाढा वाचून आम्हाला याच्यातून वर काढा वगैरे असे मुलांच्या भोवती टेन्शन तयार करत नाहीत. तुमचं तुम्ही जीवन घडवा आणि ती मुलं सुद्धा सगळी गुणवान निघतात, गोल्ड मेडलपर्यंत विद्यापीठात जातात, हे पाहून आपल्याला आनंद वाटतं. तर अशा रीतीनं हे संपूर्ण पाच पत्र वाचल्यावर ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांची पत्नी ही सावित्री नसून जणू काही ती सरस्वती देवी आहे हे आपल्याला पटतं. आणि वाचकांना मी एक छोटीशी गोष्ट सांगतो की एकदा श्रद्धा म्हणजे विश्वास, लक्ष्मी आणि सरस्वती तिघीजणी बसलेल्या असतात आणि मग त्या गोष्टी करतात. तर लक्ष्मी म्हणते की मी ज्याच्याकडे जाते त्याला मी मालामाल करून देते. तर सरस्वती म्हणते की मी ज्याच्याकडे जाते तिथं लक्ष्मी माझे पाय धुवायला येते. आणि जी विश्वास असते किंवा श्रद्धा असते ती म्हणते की मी ज्याच्याकडे जाते आणि त्याच्याकडून एकदा जर बाहेर पडली तर त्याच्याकडे मी पुन्हा कधी परत जात नाही. तर अशा रीतीनं संपूर्ण समाजाचा ह्या कुटुंबियांवर एक श्रद्धा आहे, विश्वास आहे आणि ते समाजाचे मार्गदर्शक आहेत. आणि म्हणून ॲडव्होकेट कृष्णा पाटील साहेबांचं हे पत्र जगाला प्रेरणादायी आहे. आणि या निमित्तानं साहेब ह्या ऑडिओ क्लिपचंच निमित्त साधून आपण जरी व्यवसायानं ॲडव्होकेट असला तर अशाच रीतीनं एक महसूल खात्यामधले अधिकारी आहेत कलेक्टर रँकचे नंदकर, त्यांचंही कृष्णा साहेब आपण मैत्री करून एकमेकाच्या संपर्कात राहा आणि समाजाची अशीच सेवा करत राहा, ही मी तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत. आणि शेवटी मी आपल्या क्लिपवर भारती मॅडमला विनंती केलेली आहे की आपल्या बंगल्यासमोरच मोठा मंडप टाका आणि पलूस कुंडलच्या लोकांच्या सहकार्यानं का होईना एक दिवसाचं तप सेवा सुमिरन म्हणजे नैसर्गिक आहारातून सर्व आरोग्य हे शिबिर आयोजित करा, ही मी त्यांना विनंती करतो. कारण मी गजानन वाघ, माजी सहसचिव, मी शेवटच्या श्वासापर्यंत पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीस पर्यंत नैसर्गिक आहारातून भारत माता व्याधीमुक्त आणि दवामुक्त करण्याची शपथ घेतलेली आहे. त्यामुळे मला माझं ब्रीद सोडता येणार नाही, हे मी आपल्या नजरेत सांगतो. पुन्हा एकदा जय हिंद, जय भारत.